शाहिरी माना समुद्रा माना समुद्रा माना समुद्रा या ठिकाणी मित्रांनो पोहणे त्यांच्या पद्धतीनं अगदी सुंदर रित्या कार्यक्रमाचा या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे आणि सुरुवातीला एका मित्रांनो पोहणच्या आवाजासाठी एका जोरदार टाळा होऊन जाऊ सुंदर आवाज सुंदर आवाज वा पण स्टॅच्यू लाईटी बंद करा हॉल वाले हा आणि म्हणून बघा बोवा कार्यक्रमाचं सादरीकरण तुम्ही अतिशय सुंदर केलं <स्णावाद> अतिशय सुंदर वादच नाही बोवा पण मेऱ्या हे वसाड्या तू काय गावाला वारी करतोस काय ना हा बोवा कार्यक्रमाचं घड्याळ करतो का घड्याळ आता बोवा टायमिंग आणि म्हणून आयोजक मी बुवाला शेवटची दहा मिनिटात जाणार ना फक्त घड्याळ लावून ठेवा आता दहा मिनिटाच्या वर अकरावा मिनिट पण बोलायला देणार ना माझा शब्द आहे आणि म्हणून गोळी दिवसा पद्धतीनं कार्यक्रम केला पण बोवा हा काय आपला गाव नाही कोंबडा आरोग्य आणि गोवा बारी करतो ही मुंबई आहे गोवा इथे वेळेला गोवा महत्व आहे म्हणून प्रत्येक मुंबई रेल्वे कार्यक्रम करत असताना बोवा प्रत्येक क्षणाला बोवा वेळेचं महत्व आहे पण ते तुम्ही आज पाहिलं नाही त्याचं कारण असं अंशपूर्वला यांचा पौर्णिमेला चंद्र एकदाच फक्त उगवतो बरोबर आहे ना बरोबर आहे ना ह्यांचा चंद्र कधी पण उगवत यांचा एकदाच वर्षात एकदा पूर्णिमेला येतो आणि गोवा परत गोवा मगाशी ओढून गेले की म्हणतात आता आपली झोपी होणार आहे तू काय मी ऍडाईस काय बरोबर झोपी कुणाची होते तू मेल्या दोन पायाचा दोन हाताचा दोन डोळ्यांचा आहे ना आणि मधल्या तिसऱ्या पायाचा माणूस आहे बघा ना काय राणाची होती रेरा मेला काला रेराचा आहे राहणी कसा आहे बघाय आणि म्हणून बघा बघा शेअर आणला आहे गोवा तुम्ही मग अशी म्हटलं ना की मगाशी मग केले की म्हणतात आज ही पब्लिक सुशांत राजेश पोहाचा धूर तुमचा धूर कसा काढतो शकतो कोणी म्हणतो बघा बघा की जोड्यात जोडा म्हटलं म्हटलं तर तो बोलापुरी जोडा आहे बरोबर आहे ना गोड वस्तू फारशी म्हटलं तर तो, तो सुंदर असा पेडा आहे आणि आज माझ्या जोडीला हा पालीचा रेडा आहे पालीचा रेडा आहे भाज्या हा भादा रेडा ना हा हा भाजा रेडा बघा परंतु बघा परंतु म्हणून गेले की म्हणतात बरेच रे का बोल असा करीन तसा करीन बोहा अजून अभ्यास करा अभ्यास कारण राजेश टिकाम एवढा बोवा सोपा पेपर नाही तुम्हाला सुटायला तुम्हाला लय हसायला गायल तेव्हा कुठं भेटतील थोडंफार मार्क राजेश टिकाम एवढा सोपा पेपर नाही बोआवा लिहून ठेवा आणि म्हणून बघा पहिला विषय कसा आणला बघा बोवा जास्त थोडक्यात माझी ना नंतर एक म्हण आहे आपल्या मराठी रातभर केला टिंब टिंब म्हणजे रातभर किती काच केला तरी चांगल्या डोक्यात काहीच गेला नाही रातभर रामायण बाकी तरी दुसऱ्या दिवशी विचारतो रामाची सीता म्हणतो कोण त्यातला हा बोआ आहे ते फेटा बिट्टा कोवा फेट्याच्या खाली डोका नाही तुझा फक्त खाली गुलगुलीत फेटा मागून बोवा नवरा कसं नवार दे तुला आज हलत कशी लावतो मग म्हणून तुझी वरात पडतो आज कशी मुंबईतलं बोलत बघ म्हण पहिला विषय बघा अहो किती सांगू या बुवाला तुषार माझ्या माय मावल्या समोर बसलेल्या आहेत माझ कलगीतुरा मातृ मंडळ या ठिकाणी बसलाय त्यांचा मान ठेवून बो वारी करते म्हणून म्हणायचंय कि किती सांगूया बुवाला अर माग लागली तुषार नावाला माझ्या हात तुम्ही नाही सुटता येत असं कोण म्हणत आहे मारुती राय म्हणतोय रावणाचा भाऊ कुंभकर्ण अरे युद्ध चालू आहे युद्धाची चा तयारी चालू आहे आणि रावणाचा भाऊ कुंभकर्ण मित्रांनो जो वर्षाचे बारा महिने वर्षाचे सहा महिने झोपायचा आणि सहा महिने सांगायचा मग मारुती राय असं म्हणतोय आज किती जरी तू आकांत चांडव तरी केला असतरी तुला सोडणार नाही पण ते रावणाचे सहकारी म्हणतात अरे रंग चालू आहे आणि तरी मेला हा झोपून गेला ह्याला जाऊन उठून या बघा कसा मी सांगला बघा ए मोला मका शिवाजी वाटला ना एक एक वरती चढ तुला घोडा कसा लावतो बघा म्हणून की ती सांगूया बुवाला मां आगे लागली तुशारे ना <laughs> वाला माझ्या हातून नाही सुटायचा ओ करा रे ए करा रे सुशांत बुवाच्या नावातच सुय बघा सुच ना एवढा बो आरण्यासाठी इचतेच नाही इचता इचता खाली सुट अरे माझ्या हातून नाही सुटता येता मग माझ्या हातून नाही सुटायचा बघा मग ते रावणाचे सहकारी म्हणताय अर हा लो हाल लावला दुस का तुझा नाही उलटायचा

पाचशे एक रुपयाचा मानाचा मुजरा करतो तसेच या ठिकाणी आमचे समाज बांधव आणि आमचे आधारस्तंभ आमचे सुपीविक आमचे आमचे समाज बांधव आमचे आबा राजारामजी साबळे आबांच्या माध्यमातून पाचशे रुपयाचा पारितोषिकाने मानाचा मजरा करतो तसेच साहीर साहि साहिर साळवी तुळसरी फरमश आलेली आहे की चोरून चोरून पाहत पाचशे रुपयाचं पारितोषिक आणि मानाचा समजरा करतो तसेच मित्रांनो आजच्या या कार्यक्रमासाठी माझे मार्गदर्शक आधारस्तंभ आदरणीय मुंबई लिंग मंचावरचे नावाज दिले अशा आयोजक दिलीपजी आम्ही सहन दिले त्याच्या गृहमध्ये उपस्थित आहेत मानाचा मजरा करतो आणि म्हणून बोवा म्हणून बोवा मी तुम्हाला गोवा मागाशी बोलून गेले की म्हणतात असा होईल आणि तसा होईल मेला पहिला आधी म्हणून तुला म्हटलं अभ्यास कर कारण विश्वास आहे बघा गोवा मागाशी बोलून गेले की म्हणतात बो आणि स्तवण गायली सुंदर बोन जर विषय होता पण बुवा तुम्हाला मी निश्चित नाही पण तुम्ही जो स्तवनाचा विषय गायलात तो बुवा मान्य आहे की तुम्ही गुरुवर्ना ती स्थवण समर्पित केली पण बुवा तुम्ही त्या गव त्या, त्या स्तवनामध्ये बुवा तुम्ही तुमच्या वडिलांचा म्हणजे मापाचा तुम्ही जो उल्लेख केला तो न करता जर गुरुवर्चं केला असतात तर बो ते कुठंतरी चांगलं झालं असतं ह्या बारक्या बारक्या गोष्टी बुवा शिका घरात यानो शिकाल तर टिकाल त्या कर्माना मुकाल म्हणतोय हा दुसरा विषय असा बघा की हा राहिला विषय गवळणीचा व असं म्हणतात की म्हणतात मला तुमची गवळण हुसली नाही पसली नाही तुला हगवण लागल तुला माझी गवळण पचायचीच नाही अरे महिन्यात तुला येत नाही तो सांग ना म्हणतो गवळणीची कटिंग म्हणतो देत नाही काय पाठला बोला गवळणीची कटिंग म्हणतो देत नाही म्हणतो मला रुचली नाही तुला पचायची पण नाही तुला उद्या संघासला तू शाळेला तुला येत नाही ते बोल ना तू आणि म्हणून बोवा आज बन मी माझ्या छोट्याशा वयामध्ये मी बरेचशा तुरेवाल्यांकडून भरपूर कार्यक्रम बोवा शिकलोय आणि ते माझी मी ही शाळाच आहे त्या शाळेमध्ये बोवा शिकतोय पण अजून तरी मला असं वाटत नाही की कुठल्या तुळेवाल्या शाहिरांनी माझ्या गुरुवरच्या लेखीला ले अजूनपर्यंत कुठं नाव ठेवून तू याला पहिला जायच येडा असा आहे ना तू काला रेडा गेंडा पहिलाच तू असा भेटलायस मला आणि म्हणून बघा बॉडी गवळण गायली तुमच्या गवळीला कसा विषय आमचा बघा अंडा बघा कॉटिंग दे तुमची देतोय बॉडी गवळण गायली या राधी के कानाचा त्याग नाही कळला कुणा त्याग कळला कुणा त्याग नाही कुणा कळला आणि याला चालू विसरला अशी बोल नाही जाईल म्हणून बघा तिचा अशी जिंदगी जिंकले गे सासू जर तेरा सात हो विषाणला बघा अरे कांढा उशीर तू गेला वेळ निघून तो गेला तुला समोर हो जीव वेड पिसा झाला नाही कळला रे तुला अरे हा जीव वेड पिसा झाला नाही कळला

बघा पुढचा विषय म्हणून गेले गोवा मध्ये म्हणतात की वाघाची शिकार म्हणतात हा वाघ कोण आहे वा किती वाघ बोलला तरी तुझी शेवटी आपणच आहे ना बरोबर <laughs> आहे ना वाघ किती बोलला तुझी शेवटी आपण इंदवर एवढी आणि बुवा तुझ्या सारख्या भल्याभाल्या शेवट्या मी कापून टाकतील म्हणून सांगतोय परंतु पुढे म्हणतात <laughs> गोवा म्हणतात की सुशांत गोवाची सर म्हणतात येणार नाही गोवाचं नाव काय गाव काय आहे पाली ए पाली आज मी तुमच्या वर आणि तुम्हाच्या खाली बघा हा दुसरा विषय हा नाही नाही मी एक विसनाच गाडी थांबवणार दहा मिनिटं फक्त मी त्यांना जाणार कारण मुंबई रेगोड विषयावरती आपण कार्यक्रम करतोय मी माझा कार्यक्रम वेळ संपवला होता एक गाणं देतो मित्रांनो आणि एका एका मुकड्यात माझी गाणी संपवते म्हणून बघा पुढचा विषय वाटत लावणाची रावणाची मंदोतरी सांगते जावेळेस रावल सीतामाईला अशोक मनामध्ये पळवून नेतो आता ते मंदोतरी ना माहिती नाही ही कोण आहे मग ती मंदोतरी राऊनाला काय माहिती बघा कि करून हा टिस बळजोरी ही नाती जुळवली <meric sugar> मी वैयक्तिक कुणाला बोलत अरे नाही बातमी कुणाला कळवली नाही बातमी कुणाला कळवली सांगतो कुणाची बळवली कुणाला लावा बोवा तुम्हाला देणार वेळ बिंदास तुम्ही टेन्शन घेऊ नका ना नवी बोवा म्हणून म्हणतोय बघा आवश्यक आहे शाहीर संदीप मोरे एकच वादा संदीप दादा मोरे मोहनची टीम काल झिमन मोहनची जिरवली आता तुम्ही खतवा टीम कडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आहे मानाचा मजरा फक्त तीस तारखेला टायमात हो आणि म्हणून बघा वो पुढे बोलून गेले की बघा मित्रांनो रात्र थोडी आणि सोंग फार हे नावाजे शक्ती तुर्याला ज्या माणसाने योगदान दिलं आदरणीय स्वर्गीय दत्ताची घराटे मावली त्यांचे हे चिरंजीव पण याला एडा बोवा किती बघा यांनी शेवटचा विषय गायला बोवाणी उदय भानाचा बरोबर आहे ना राजेश बॉर म्हणतो एक एक चढ बोआ आज या रंग्या तुम्ही तुरेमध्ये आहात तुम्ही पुरुष तुम्ही बाप्या आहे बोवा मी बाईची बाजू म्हणतोय म्हणतो राजेश पवार एक एक चढ अरे मेल्या बाप्या तू उदय भान काय बाई होता काय हो बरोबर आहे ना बोवा काय म्हणाले राजेश गोवार म्हणतो मेल्या बोवा तू गोवा आज मी बाई असं बोल तू बाप्या म्हणजे तू एक कुशावरच घेतला चढून आणि कमी तरी माझ्यातला घेऊन जा बघ बघ बरेच दिवस आहेत ते आहेत जा आहे अरे निराश पाड्या करणारा तुला ना तू काय बोलत असतो त्या कोणाला सर करायला गेले घोरपडीवरून एकेक मावडावरती चढला उदयबान वरती होता मग तो उदयबान बोलला बाप्या होता का बाई होती ना म्हणून तुला सांगतोय बोवा तू ऑर्केस्ट्रा कर नाच नाही बोवा तुझा नाच होईल शाप आणि माझ्यासारखा जर याला भेटला ना बोवा मी शाप सध्यानाच करून टाकेल तुझा आणि म्हणून आहे बोवा तुम्ही म्हणाल म्हणलं झोंबी आपला पॅटर्न थोडासा बाकीच्या बोवन वेगळा आहे झोबी नाही बोवा जिथं जिथं भेटाल तिथं तिथं बोवा झोंबी नाही बोवा तुमची शाप आणि म्हणून बघा फरमायशाली होती मागाशी एका मुंगल्यात घेतो अशी गवळण या वर्षीची जी युटला चालते ती फरमायशाली होती म्हणून आहे

¡Gracias!